आत्ता आपण ऐकणार आहात the art of loving आणि Erik Fromm. लेखक Deepa Deshmukh, वाचक Asmita Dabhole. प्रेम करणं ही एक कला असून ही कला मोठ्या परिश्रमानं आत्मसात करता येते, असं विधान विख्यात मानसशास्त्रज्ञ आणि विचारवंत साहित्यिक असलेल्या Erik Fromm यानं केलं. Erik Fromm हा जर्मन अमेरिकन ह्युमॅनिस्टिक मानसशास्त्रज्ञ आणि विचारवंत होता. तसंच तो मानसोपचार तज्ज्ञ आणि समाजव्यवस्थेवर भाष्य करणारा बुद्धिवंत होता. फ्रॉम आयुष्यभर माणसाच्या उन्नतीसाठी सतत प्रयत्नशील राहिला. माणसाचं स्वातंत्र्य, त्याची प्रेम करण्याची क्षमता यावर फ्रॉमचा प्रचंड विश्वास होता. माणसांच्या वैयक्तिक समस्या आणि त्यातून घडणारा समाज या दोन्हीकडे बघण्याची त्याच्याकडे मानवतावादी दृष्टी होती. माणसाच्या भवितव्याचा शोध घेण्याचा त्यानं आपल्या लिखाणातून सतत प्रयत्न केला. प्रसन्नपणे चांगलं कसं जगावं याचा अभ्यास करणाऱ्या संशोधकांचा आजही तो लाडका मानसशास्त्रज्ञ आहे. स्वतःची कृत्य आणि स्वतःचे विचार सतत स्वार्थाभोवती घोळवत बसण्यापेक्षा समाजाचा विचार केला, सर्वांच्या सुखात आपलं सुख मानलं तरच तो माणूस मानसिकदृष्ट्या जास्त सक्षम, निरोगी आणि जास्त वरच्या पातळीवर जातो, असं Adler, Kohlberg, Gilligan, Maslow, Erikson हे मानसशास्त्रज्ञ मानत. फक्त स्वार्थी, प्रचंड स्वकेंद्रित, स्पर्धात्मक वृत्तीतून अनेक तऱ्हेचे लहान मोठे मनोविकार उद्भवू शकतात, असं 2000 साली अमेरिकन सायकॅट्रिक असोसिएशनमध्ये मांडलं गेलं. हेच एरिक फ्रॉमनं अनेक दशकांपूर्वी अनेक वेळा आपल्या पुस्तकांमधून सातत्यानं मांडलं होतं. एरिक फ्रॉमनं समाज आणि मनोविकार यांचा संबंध उलगडून दाखवून मानसशास्त्राच्या दुनियेत अभूतपूर्व योगदान दिलं. एरिक फ्रॉमचं सर्वाधिक गाजलेलं आणि बेस्ट सेलरच्या यादीत जाऊन बसलेलं पुस्तक म्हणजे the art of loving. 1956 साली प्रकाशित झालेल्या या पुस्तकाचा अनुवाद जगातल्या अनेक भाषांमध्ये झाला असून आजपर्यंत या पुस्तकाच्या लाखो प्रती विकल्या गेल्या आहेत. फ्रॉमनं प्रेम करणं ही एक कला आहे असं विधान केलं. एखादी कला आत्मसात करताना जसं झपाटून जावं लागतं, तिच्यासाठी अतोनात परिश्रम करावे लागतात, तसंच प्रेम करताना सुद्धा झपाटून जावं लागतं, साधना करावी लागते. प्रेम ही खरोखरच कला असेल तर मग त्यासाठी परिश्रमाबरोबरच ज्ञानही आत्मसात करावं लागतं. फ्रॉमनं ज्ञान हा शब्द वेगळ्या अर्थानंही वापरला आहे. स्वतःला ओळखल्याशिवाय समोरच्या व्यक्तीचा आदर करणं जमणार नाही.
Sample complete. Ready to continue?